दादाची दादागिरी संपली. बच्चू कडू यांनी अजित पवारांवरती हे टीकास्त्र डागलंय. बच्चू कडूंनी अजित पवारांना आश्वासनाची आठवण देखील करून दिली आहे.
दोन तारखेला अजितदादाच्या घरासमोर किमान दहा हजार कष्ट शेतकरी त्यांचं बजेट आम्ही वाचून दाखवणार आहे. सात लाख कोटीच्या बजेटमध्ये नऊ हजार कोटी या सरकारनं ठेवलं. कर्नाटकचं तीन लाखाचं कोटीचं बजेट आहे आणि पंचेचाळीस हजार रुपयाची तरतूद कृषी विभागासाठी ठेवली. एवढे निकम्मे आहे सरकार आणि त्याला हे सगळं लक्षात आणून देण्यासाठी माझ्या दिव्यांग बांधवासाठी फक्त चारशे कोटी ठेवले. मागच्या वर्षी आणि त्याच्या मागच्या वर्षी चौदाशे कोटी होते आणि फक्त आता चारशे कोटी ठेवले. सहा महिन्यापासून दिव्यांगांना मानधन नाही. दादाची दादागिरी संपली. राजकारणात जरी दादागिरी आम्ही पाहतोय, इकून तिकून गेल्यानं निर्माण झाली असेल तर दादाला पुन्हा आठवण करून देतोय. आमच्या अजितदादानं विधानसभेत सांगितलं होतं का बच्चू भाऊ, तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला का मानधनाला च-, च-, अपंगांना चार चार महिने मानधन भेटत नाही, मी तुम्हाला अजितदादा आश्वासन देतोय का पा-, महिन्याच्या पाच तारखेला मानधन जर आप-, दिव्यांगाच्या खात्यात पडलं नाही तर वित्त सचिवाचं पगार वेतन बंद करू. ना वित्त सचिवाचं वेतन बंद झालं ना पाच तारखेच्या आत आम्हाला मानधन भेटलं.